श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा स्वामी नमस्कार. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना शुभ जावो, चांगला जावो, तुमच्या जीवनामध्ये यश मिळो आणि तुम्हा सगळ्यांना आज धनसंपत्ती प्राप्त व्हावी, हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सगळ्या भक्तांना. आजचा स्वामी संदेश असा आहे की मी आज तुमच्यासाठी एक म्हणजे आपण म्हणतो ना की काय साक्षात्कार घडला आहे कोणासोबत, तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तसंच तर माझ्यासोबत म्हणजे माझ्यासोबत जे काही घडलेलं आहे, स्वामींचे जे काही आशीर्वाद आहे माझ्यावर, तेच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. आणि असं आहे की तसंच आज तुमच्यासाठी मी थोडंसं काहीतरी कोडं घेऊन आले. तर बघा, कुणाला जर जीवनामध्ये खूपच अडचणी असतात, खूपच कंटाळा येतो ना, जास्तीत जास्त करून लेडीज, कारण की आपण लेडीजचं कसं असतं की आपण घरी असतो, दिवसभरात आपण घरचे खूप कामं करतो आणि घरामध्ये कसं असतं की सगळी चिडचिडपणा असतो. तर कुणी आपले घरचे वेगळे बोलतात, तर सासू वेगळी बोलते, लेकरं वेगळे बोलतात, सगळे कोणच टेन्शन असतं. तर आपलं मन हे स्थिर राहण्यासाठी कधी कधी आपल्याला काय वाटतं की यार करावं तरी काय, आपण खूप स्वामींची सेवा करतो, खूप सगळं काही करून बघतो, स्वामींसाठी स्वामींना आपण खूप प्रयत्न करतो, खूप बोलतो की स्वामी माझ्या समस्या सोडवा. पण बघा, स्वामी निश्चितच तुमचं ऐकल. तुम्ही निश्चित स्वामींच्या सेवेमध्ये तत्पर राहा आणि रोज रेग्युलर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये राहत जा. नक्कीच स्वामी तुम्हाला या सेवेचं फळ देतील. पण त्यासाठी मी तुमच्यासाठी थोडंसं एक कोडं घेऊन आले आहे की सगळ्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे. दुःख हे असं नाही आहे की एकालाच आहे, स्वामींनी सगळ्यांना दुःख दिलं आहे आणि सुख पण आहे. सगळ्यांना सुख दुःख सगळ्यांना समान आहे. जर या जीवनामध्ये जर फक्त दुःखच दिले असते तर काही झालं असतं. लोकं फक्त दुःखातच असतात, त्यांना सुखाचं माहिती असतं माहितीच नसतं. आणि सुखच जर दिलं असतं तर लोकांना म्हणतात ना दया माया असं काही नाही राहिलं असतं. म्हणून देवाने सगळ्यांना दुःख पण दिले आणि सुख पण दिले. फक्त एवढं आपल्याला आपल्याला असं वाटतं की माझ्याच मागे का बरं एवढं दुःख आहे. नाही, या जगामध्ये जे श्रीमंत पण आहे आणि जे गरीब पण आहे हे दोन्ही समप्रमाणात आहे. जे श्रीमंत आहे तर त्यांना पण काहीतरी दुःख असतातच, जे गरीब आहे तर त्यांना पण काहीतरी दुःख असतातच. पण नक्कीच मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की एक माझ्यासोबत जे काही स्वामी सेवेमध्ये असताना स्वामींनी मला जी काही प्रचिती दिली ते मी ती तुमच्यासोबत मा मांडते. आणि माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले तर तुम्हाला ते ऐकता येईल आणि तुम्ही शेअर पण करा व्हिडिओ प्लीज. तर बघा, ऐकून बघा, थोडीशी कविता आहे, मला ती एक पेपरमध्ये मिळाली, मी ती तुम्हाला वाचून दाखवते. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात दुःख खूप आहे थोडं सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे डोंगर पचवून बघ, यशाची चव चाखून बघ, घरटं बांधणं सोपं असतं थोडी मेहनत करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना तू सोसून बघ, जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडून बघ, एवढं सोडून बघ. बघा, जीवन हे आपलं खूप छान आहे, कारण की जीवनामध्ये सगळं काही आहे. पण कसं असतं की जीवनामध्ये आपल्याला जो जर यश मिळवायचं असेल तर आपल्याला दुःखाचं डोंगर हे चढावंच लागतं आणि जेव्हा आपण दुःखाचं डोंगर हे पार करू तेव्हा आपल्याला कुठं सुख मिळत असतं. तर माझ्या याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर तुम्हाला ते दुःखाचं डोंगर काय करावं लागेल, पचवावं लागेल आणि यशाची चव ही चाखून बघावं लागेल. अपयश हे येतच असतं आणि आपल्याला काय करावं लागतं, ते यशाला अपयशाला आपल्याला सामोरं जावं लागतं. तर बघा, ठीक आहे, ही कविता मी आणली होती तुमच्यासाठी, पण ठीक आहे. आणि मी माझा आता संदेश चालू करते. मला जी प्रचिती आली होती ती बघा. मी मठामध्ये केंद्रामध्ये जात होते खूप, म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी मी रेग्युलर जात होते, पण आता थोडं बंद केलं आहे. दोन तीन दोन तीन दिवस आड मी जात असते, नाही तर कधी कधी गुरुवारी जात असते. पण झालं काय होतं माहिती आहे का, माझ्या मुलाला खूप ताप आली होती. म्हणजे आमच्याकडे तेव्हा पैसे पण नव्हते, काय पण नव्हते आणि माझ्याकडे फक्त होते शंभर रुपये. तर ते शंभर रुपयामध्ये विचार केला काय करावं काय करावं. मग माझ्या मनात विचार आला की मी स्वामींच्या केंद्रामध्ये जाते, मठामध्ये जाते म्हटलं. आणि तिथं मग स्वामींची जी विभूती असते ना, आपण अगरबत्ती वगैरे लावतो, विभूती असते, तर ती माझ्या बाळाला मी लावण म्हटलं, बघू स्वामी काहीतरी चमत्कार करतील असतं. मग मी खरंच स्वामींवर विश्वास ठेवला, मी खूप विश्वास ठेवला. मी स्वामींवर विश्वास ठेवून माझं मनात खूप दुःख होत, खूप रडत होते, कारण की परिस्थिती अशी आहे की आमची परिस्थिती अशी आहे खरंच की माहिती का, नाही मी म्हणजे मी जरी ड्युटीला जर गेले तर माझ्या मुलाला माझी सासू सांभाळत असते. पण मग परिस्थिती अशी आहे की आमच्या घरात कधी कधी पैसे पण नसतात. तर त्यामुळं माहिती का, मी स्वामींच्या केंद्र स्वामींजवळ जाते, पण स्वामी मला खरंच मी स्वामींची खूप आभारी आहे की स्वामी मला आहे ना हर वेळेस प्रचिती देता आणि मला जर पैशाची गरज पडलीच तर स्वामी मला कुठून पण ते अवेलेबल करून देता. तर त्या दिवशीची मी गेले स्वामींच्या केंद्रामध्ये आणि स्वामींना म्हटलं, स्वामी माझ्या मुलाचं खूप ताप आली स्वामी, तर तुम तुम्हीच आहे स्वामी, आता काहीतरी बघा. माझ्याकडे तेवढे शंभर रुपये आणि माझ्याकडे अजून पाच रुपयाचा ठोकळा पण होता, चिल्लर छोटासा ठोकळा होता. तर मी तो माझ्या मुलाजवळ दिला आणि मुलं माझ्या मुलाने तो स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामींचं जे पैशाचं असतं ना तो पेटी त्यात टाकून दिला. आणि मग मी काय केलं, स्वामींचं दर्शन घेतले, स्वामींना मुजरा केला आणि तिथून स्वामींची विभूती घेतली, माझ्या मुलाच्या गळ्याला लावली, डोक्याला लावली आणि म्हटलं स्वामी तुमच्या आशीर्वादानं माझ्या मुलाला बरं करा. मग घरी आले. घरी यायच्या वेळेसच त्याची ताप पूर्ण उतरून गेली, खरंच पूर्ण उतरून गेली त्याची ताप. मग घरी आले मी, मग त्याला बघितलं, त्याला झोपी घातलं आणि झोपी घातल्याच्या नंतर मग मी त्याचं अंग चेक केलं, बघितलं तर पूर्ण तो थंड झाला होता. पहिले त्याला खूप ताप होती, पण मग तो घरी आल्याच्या नंतर पूर्ण थंड झाला होता. तर माझ्यासोबत असा चमत्कार घडला. मी स्वामींचे दर्शन घेतले, म्हणलं स्वामी तुमच्या आशीर्वादानं माझ्या मुलाची ताप गेली आहे, तर मी तुमचे उपकार विसरणार नाही म्हटलं स्वामी. आणि मग असंच मग परत संध्याकाळी परत गेले. माझ्या हसबंडला मी सांगितलं की असं असं झालं आहे म्हटलं. मग ते म्हणे बरं. मग आम्ही दोघं पण गेलो आणि स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये गेलो आणि दर्शन घेऊन आलो. मग त्याच्यानंतर आता सहा सात महिने झाले, पण माझ्या मुलाला आतापर्यंत कधी ताप नाही आली, कधीच नाही आली. तर मला असा अनुभव आलेला आहे स्वामींचा. आणि माझा जो मुलगा आहे त्यालासुद्धा खूप स्वामींचं खूप आवडतं करण्यासाठी. म्हणजे स्वामींची सेवा तो इतकूसाच आहे, तो छोटासा आहे, साडेतीन चार वर्षाचा आहे तो, पण खूप स्वामींची सेवा त्याला आवडते करायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास खाली कमेंटमध्ये सांगा की तुमच्या पण कमेंट मला शेअर करा की कसं आहे, तुमच्या पण जीवनातील काही अनुभव असतील तर नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचू द्या. मला पण तुमचे अनुभव शेअर करायला आवडतील, नक्कीच मी तुमचे अनुभव शेअर करेन. ठीक आहे, thank you, धन्यवाद.